अनेक शेतकरी कमेंट्सद्वारे विचारत आहेत की नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, त्याबद्दलची थोडक्यात आणि सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये दिले जातात. सरकार म्हणतं ते आम्ही आर्थिक मदत करतो, परंतु ते आर्थिक मदत नाही. शेतमालाच्या भावामध्ये जे आमची लूट तुम्ही करता ती लूट तुम्ही योजनांद्वारे आम्हाला परत देता, उपकार करत नाही. आता दुसरा मुद्दा म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा झालेले आहेत आणि ते जमा झाल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा दिवसामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होत असतात, परंतु यावेळेस बावीस तेवीस दिवस लोटलेले आहेत तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून ते पैसे जमा झालेले नाहीत. मग नमो शेतकरीचे पैसे कधी पडणार असा तुमचा प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर कृषी विभागाकडे असं मिळालं की सध्या ज्या काय अफवा पसरलेल्या होत्या की ती योजना बंद केली जाणार आहे, त्यानंतर कृषी समृद्धी योजनेसाठी या नमो शेतकरी सन्मान निधीचा पैसा वळवला जाणार आहे किंवा अर्थसंकल्पामध्ये किंवा पावसाळी अधिवेशनामध्ये त्या संदर्भात काही तरतूद झाली नाही, अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. या चर्चेचं खंडन कृषी विभागाने केलेलं आहे. कृषी विभागातले जे काही खाजगी अधिकारी अधिकारी जे होते त्यांनी खाजगीमध्ये असं सांगितलेलं आहे की या संदर्भातली माहिती केंद्र सरकारकडनं आम्हाला प्राप्त झालेली आहे. म्हणजेच काय, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान सन्मान निधीचे पैसे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना टाकले गेले, त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे पैसे मिळत असतात. तर मग ती जवळपास चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांची यादी आहे आणि ती यादी अपडेट करणं सुरू आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये लवकरच टाकण्यात येईल अशा पद्धतीची बातमी कृषी विभागाने दिलेली आहे. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचं जे काय पोर्टल आहे त्या पोर्टलवर सहावाच हप्ता दाखवत आहे, तिथं कुठल्याही प्रकारचं अपडेट झालेलं नाही. मग या संदर्भात मी पाहणी करत असताना अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत, राज्य सरकार म्हणजे कृषी विभागाने असं सांगितलंय की केंद्राची माहिती राज्य सरकारला प्राप्त झाली, ती माहिती अजित पवारांकडे जाईल आणि अर्थमंत्री त्याच्यावर शिक्कामोर्तब करेल आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येतील. परंतु मग अर्थमंत्री अजित पवारांची याच्यावर काय नेमकी भूमिका आहे ती जेव्हा मी बघायला गेलो त्यावेळेस त्यांनी काय मत व्यक्त केलं बघा स्क्रीनवर.
निधी आहे, निधीची काळजी करू नका. आणि काही राज्य सरकारने निधी दिला तो बारा हजार रुपये वर्षाला त्यांना त्यांच्या अकाउंटला डीबीटीला पैसे त्या बाबतीमध्ये टाकतो. पुन्हा कॅबिनेट असतेच, कारण ह्यावेळेस मंगळवारी कॅबिनेट आणि बुधवारी मला वाटतं गणरायाचं आगमन आहे, असंच काहीतरी आहे.
एकंदर अजितदादांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे पत्रकार परिषदेमध्ये वर्ध्याच्या, तेव्हा ते असं म्हणाले की आता आम्ही मंगळवारची म्हणजे गणपती परवा दिवशी बसतायत, मंगळवारची कॅबिनेट आहे, मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये जे काय शेतकऱ्यांची अतिवृष्टीनं नुकसान भरपाई झालेली आहे, त्या नुकसान नुकसान झालेले त्यांना नुकसान भरपाई किंवा आर्थिक मदतसाठी जी आर मंजूर होईल आणि त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुद्धा पेंडिंग आहे. अनेक लोकांना वाटलं होतं की पोळ्याला होईल, पण पोळ्याला झालं नाही. अनेकांना पोळ्याच्या आधीची अपेक्षा होती, पण तरी सुद्धा झालं नाही, कारण की सरकार डबघाईला आलेलं आहे, सरकार कर्जबाजारी झालेले आहे आणि सरकारकडे पैसा नाही आहे. दादा जरी म्हणत असले निधी आहे निधी आहे, परंतु अर्थमंत्र्याला तसं बोलावं लागत असतं. म्हणून उद्याचं जे मंगळवारची कॅबिनेट आहे या कॅबिनेटमध्ये तो जी आर निघू शकतो, ते तो जी आर निघण्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर काही कमेंट्स असे होते की बारा हजाराचे पंधरा हजार करणार होते, म्हणजेच काय सरकार जे सहा हजार रुपये देणार होतं त्याच्यामध्ये तीन हजार ऍड करणार होतं, म्हणजेच त्या पद्धतीचे काही अपडेट आहे का? तर त्या पद्धतीचे काहीच अपडेट नाहीये. तर ते पैसे आता वाढणार नाहीत, बाराचे पंधरा हजार होणार नाहीत. सरकार म्हणतंय तो निधी आम्ही कृषी समृद्धी योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. ते तसलं काही नाही, तुमच्या जो पैसे नाहीये हे सगळ्यात मोठं कारण आहे. तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे, बारा हजाराचे पंधरा हजार करतो म्हणून. आणि त्यानंतरचा प्रश्न होता शेतकऱ्यांचा की दोन हजार एकोणीस नंतरची जी खाते खातेफोड झालेली आहे तर त्या खातेफोडींना सीएम नमो शेतकरीचा लाभ मिळेल का? तर हे जे पोर्टल आहे किंवा ही जी योजना आहे ही पीएम किसानच्या आधारे तयार झालेली आहे आणि तिथनं सगळा डाटा उचललेला आहे. तर दोन हजार एकोणीसची एकोणीस नंतरची जी काय खातेफोड झालेली आहे, म्हणजे वडिलांच्या नावावर, मुलाच्या नावावर, भावाच्या नावावर, बहिणीच्या नावावर, बायकोच्या नावावर हे काय जी खातेफोड झालेली आहे, तर या संदर्भात दोन हजार एकोणीसच्या आधीच असेल त्यालाच ती मिळणार आहे. वास्तविक पाहता ही योजना नंतर सुरू झाली होती, जेव्हा नमो शेतकरी सुरू झाली तेव्हापासूनचीच ते अपडेट पुढे पाहिजे होती, परंतु त्यांनी दोन हजार एकोणीसच ठेवलेली आहे. त्यामुळे तो सुद्धा तुमचा डाऊट क्लिअर झालेला आहे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.